सकाळ मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं या नवीन व्हिडिओमध्ये लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपण आहोत माझ्या गावामध्ये म्हणजे अंजनवेलमध्ये. हा हा आहे आमचा समुद्र किनारा, आपण पाहता इथे
पण देऊ ना लेकराच्या जीवावर काय होत काय खाऊन जाईल. एकदम मी पर्याय काम करतो ना वा तर माणसा घेऊन गेलाय.
सुंदर असं हे दृश्य आपल्या गावातलं,
लाडका उचलतो बँकेत काय
गुहागरमध्ये असलेलं आपलं सुंदर असं गाव अंजनवेल. आणि आपण पाहताय एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो पाहताय हे आहे आमच्या गावाची उर्दू शाळा. अंजनवेलमधलं छोटंसं गाव आणि त्या गावामधली ही शाळा आहे. सुंदर अशी शाळा आहे आपण पाहताय.
साडेतीन लाख जमा सव्वा दोन लाख झाले.
आणि या शाळेच्या समोरच आपल्याला पाहता येईल हा समुद्र किनारा. खरं तर आम्ही खूप लकी आहोत की असा सुंदर असा समुद्र किनारा आम्हाला गावाला लाभला आहे. सुंदर असं हे निसर्ग सौंदर्य आपण पाहताय. पूर्वी इथे सगळी जहाजं अशी उभी असायची लाईनमध्ये आणि पावसाळ्यात ती लोक बाहेर यायचे आणि मग त्यांच्यावर मेंटेनन्सचं काम, त्यांच्या दुरुस्तीचं काम, डागडुजीचं काम हे केलं जायचं. आता इथे एक काही दिवसापूर्वी इथे एक छोटीशी बोट होती, आता इथे एक आहे, आपण पाहताय हे. आणि हिचं काम चालू आहे, लवकरच ही पण आता समुद्रामध्ये जाईल. आपण पाहताय इथे काम चालू आहे त्यांचं. पूर्वी ह्यापेक्षाही मोठमोठी इथे जहाजं असायचे, मासेमारीचे असायचे, वाहतुकीचे असायचे. हे जहाजं पूर्वी इथे यायचे आणि त्यांच्यात जे डागडुजीचं काम चालू असायचं तर त्यावेळी इथे कडू तेलाचा वास यायचा आणि तो वास इतका अजून पण लक्षात येणार, खूप सुंदर असं वातावरण असायचं इथलं. आता सगळ्या फायबरच्या बोटी वगैरे आल्या, त्यामुळे इथे जहाजांची संख्या खूप कमी दिसते. तिकडे एक नेलचं जहाज होतं मोठं, जे कौलांची वाहतूक करायचं. हे इथे जहाज आहे आणि जहाजाचं काम चालू आहे. इकडे उर्दू शाळा, ही उर्दू शाळा आहे आपली. आता विद्यार्थ्यांचा पटसंख्या खूप कमी झाली आहे, कारण इंग्रजी माध्यमाच्या शाळा झाल्यात. हे एक शोकांतिका वाटते की ह्या जिल्हा परिषद शाळा आता हळूहळू कमी होत चालल्यात. खरं तर ह्या शाळा टिकून राहायला पाहिजे होत्या.
इकडे आहे ही चर्मकारवाडी. माझा पाय मुरगळला होता इथे. चर्मकारवाडी मी ग्रामपंचायतमध्ये असताना इथे आलो होतो, त्यावेळी ही जे इथे अंगणवाडी झाली त्याचं मेजरमेंट चाललं होतं. आपण इथे हे जहाज पाहत आहे, छोटीशी बोट आहे ही आणि तिच्या डागडुजीचं हे काम इथे चालू आहे. इकडे ही उर्दू शाळा, शाळेचं पटांगण आपण पाहू शकता. बाजूला नारळाची झाडं आणि कौलारू शाळा. आता ह्या शाळा फक्त तुम्हाला गावातच दिस दिसतील, खूप कमी प्रमाण झालं आहे. आणि इकडे हे जहाजाचं काम, म्हणजे डागडुजीचं काम चालू आहे. आणि शाळेच्या समोर आपण पाहताय असा हा समुद्र किनारा. पूर्वी आम्ही लहान असताना ह्या समुद्रावर खेळायला यायचो, सगळे मुंबईकर आमचे यायचे, सगळे भावंड त्यावेळी असायचो. शाळेची घंटा आता झाली आहे, आता प्रार्थना सुरू होईल कदाचित. आपण पाहताय सुंदर असं हे गावचं दृश्य. प्र खूप साऱ्या आठवणी इथे जोडल्या गेल्या आहेत. व्हिडिओतून आपल्याला जे दिसते, अनुभवता येते, त्यापेक्षा आपण जे समोर आपल्या डोळ्यांनी पाहतो ना ते खरंच पाहण्यासारखं आहे इथे. इकडे बाग इकडे बाग मोहल्ला आहे, चर्मकारवाडी, पुढे सुतारवाडी आहे आणि राहण्यासाठी उत्तम अशी व्यवस्था तिकडे होमस्टे आहे आपल्या गावामध्ये. तर मित्रांनो, प्रत्येक गावाचं एक कोकणातल्या गावाचं वैशिष्ट्य असतं आणि काही गावांना समुद्रकिनारा लाभला आहे, काहींना समुद्रकिनारा लाभला नाही, पण प्रत्येक गावात एक खूप छान असे गोष्टी पाहण्यासारख्या आहेत. आपल्या गावातही खूप पाहण्यासारख्या गोष्टी आहेत. शाळेतून मुलं आता बाहेर आलेले आहेत, चाललेले आहेत घरी, शाळा सुटली असं वाटतं एकंदरीत. लहान असताना आम्ही आम्हाला कोणी सोडायला येत नव्हतं शाळेत, पण आम्ही स्वतःच जायचो. ग्रुप मोठा असायचा, खूप मुलं असायची प्राथमिक शाळेत जाणारी, जिल्हा परिषद शाळेत जाणारी मुलांची संख्या खूप होती, पटसंख्या जास्त होती, शिक्षकही जास्त असायचे. आज जिल्हा परिषदच्या शाळेच्या पटसंख्या खूप कमी झाल्या. खरं तर वाईट वाटतं, या शाळा हळूहळू बंद होत आहेत.
मला काढशील हो?
काय बोलते, बरे आहेत ना?
होय.
हां
तुका आता येत नाही खाली.
हां हां हां.
मित्रांनो, आपलं गाव आहे रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर हा तालुका आहे. गुहागर तालुक्यातील छोटंसं गाव अंजनवेल असं आहे. गुहागरपासून एक बारा ते तेरा किलोमीटरवर असलेलं हे गाव आहे. या गावात खूप हा पाहण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी आहेत. मित्रांनो, खरं तर सांगायला गेलं ना तर हा जो सगळा परिसर आहे ना, इकडे खूप जहाजं असायची पूर्वी आणि त्यांच्या डागडुजीसाठी पावसाळ्यात ते बाहेर यायचे. आता ही जहाजं कुठे दिसत नाही आहेत. आता थोडीफार अशी दिसतात, ह्या छोट्या बोटी, मासेमारी बोटी दिसतात आपल्याला. शाळेचा हा परिसर, आम्ही लहान असताना उर्दू शाळा असेल किंवा मराठी शाळा असेल, ह्यांचा जे पटांगण आहेत ना ते खूप भरलेलं असायचं. मुलांनी साफसफाई करत असायचे किंवा प्रार्थना असायची चालू. खूप छान असं होतं. सर, मी गुहागरमधून बोलतोय. गुहागर तालुक्यातील अंजनवेल हे आपलं गाव आहे. छोटंसं गाव आहे, छान गाव आहे. हां, तर छोटंसं गाव आहे आपलं, सुंदर गाव आहे. निसर्गाने या गावाला खूप भरभरून दिलं आहे. कोकणातलं आपलं गाव आहे अंजनवेल म्हणून. आपण जर यूट्यूबवर सर्च केलं तरी तुम्हाला अंजनवेलचे खूप सारे व्हिडिओ मिळतील. अंजनवेलला खरं तर पाहायला गेलं तर एक ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभली आहे. तिकडे वरती डोंगराच्या इकडे गोपाळगड नावाचा किल्ला आहे, ज्या किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराज येऊन गेलेत. असा हा सुंदर असा किल्ला आपल्या गावामध्ये आहे आणि आजही सुस्थितीत आहे. सात एकरमध्ये असल्या, सात साडेसात एकरमध्ये असलेला हा किल्ल्याची जी तटबंदी आहे किंवा जो किल्ला आहे तो आजही चांगला आहे. आतमधच्या इमारती तुटल्या आहेत, आतमध्ये विहिरी आहेत, त्या विहिरी ही आपल्याला आत्ता पाहायला मिळतील. लाईव्ह डायरेक्ट बघू शकताय.
बोल.
इकडे आपली आहे उर्दू शाळा. पहिल्यांदा हे सगळे शाळा भरलेली असायची मुलांनी. मुलांची पटसंख्या त्यावेळी तीनशे साडेतीनशे असायची. आता शंभर आहे की नाही हेही माहीत नाही आहे. पण आपलं गाव खरंच सुंदर आहे. तिकडे आपली एक जिल्हा परिषदेची मराठी शाळा होती, प्राथमिक शाळा नंबर एक शाळा. त्या शाळेचा पटसंख्या पूर्वी साडेतीनशेच्या आसपास असायचा. शिक्षक पण अकरा ते बारा होते. आज तिथली पटसंख्या खूप कमी होऊन इंग्रजी माध्यमांच्या शाळेमध्ये मुलांना टाकलं जात आहे आणि हळूहळू ह्या शाळा कुठेतरी लुप्त होत आहेत. इथे व्यायामशाळा होती, तिचं बांधकाम आजही तसंच आहे.
चला, हे आहे इथे समीरचं घर. इथे किरण होती आबांची आणि त्यावेळी खूप गर्दी पण असायची. इथे मच्छी मार्केट होतं, मटनचं दुकान होतं, इकडे ते एका ताईचं भाजीचं दुकान होतं. आता काही नाही राहिले, आता बाजार जागा आहे ती बदलली आता. बरे आहेत ना?
हो, आई बरी आहे ना?
हो हो. बाबू आलाय की कामाला गेलाय?
हो हो गाडी नाही ना?
असेल घरी? हां, नाही, गाडी नाही आहे.
गाडी नाही ना?
तर मी तुम्हाला आपला समुद्र किनारा, हां काकी,
तुझ्याकडे गुलाबी सदाफुली आहे.
छोटीशी झाड आहेत, पाहिजे तुम्हाला? हो. पाठवून देतो मी किंवा घेऊन येतो मी.
तू ये.
हां, मी घेऊन येतो, मी मी घेऊन येतो घेऊन येतो. सदाफुली तर पाहिजे ना?
हो.
आणतो आणतो.
अबोली आहे
अबोली नाही आहे पण सदाफुली आहे, सदाफुली देतो तुम्हाला.
ना?
इकडे बसण्यासाठी जागा आहे, संध्याकाळी मुलं येतात. पण आता वाईट एकाच गोष्टीचं वाटतं, आपण जे प्लॅस्टिक टाकतो ना समुद्रात ते सगळं असं किनाऱ्यावर येते. पूर्वी असं काही नव्हतं. हा सगळ्या परिसरात आम्ही खेळायचो पूर्वी. बघा, बघण्यासारखं खूप सुंदर अशी जागा आहे. इथेच माझी भावंड ज्यावेळी मुंबईतून यायचे किंवा आम्ही जी गावातली मुलं आहेत ते इथेच आम्ही खेळायचो. इथे मा जे वाळूचे किल्ले बनवायचो किंवा खड्डा काढायचो, खड्ड्यावरती मस्त कागद वगैरे टाकून परत ती वाळू तशीच करायचो आणि आपल्या मित्रांना तिथून चालत जायला सांगायचो आणि मग त्याच्यात पाय जायचा. लहानपणीचे खेळ होते आमचे गावातले. त्यावेळी समजायचं नाही की कुणाचा पाय मुरगळेल किंवा काय, पण ते खेळले जायचे. ते क्रिकेट पण खेळायचे, हा परत खो खो किंवा मुलं पकडापकडी खेळत असायचे, पण हा समुद्रकिनाऱ्यावर खेळत असायचे. आज वाईट वाटतं की इथे खूप सारा कचरा आलाय, प्लॅस्टिक आलंय. आणि हा जो परिसर आहे ना, इथे सगळ्या मारवेली होत्या, त्या मारवेली आता सगळ्या कमी झाल्यात. खरं तर मारवेलीमुळे खूप चांगलं होतं, स्वच्छ होता समुद्र. हा आपला समुद्र किनारा आहे आणि हा ह्या सगळ्या परिसरात पूर्वी बोटी असायच्या लागल्या मेंटेनन्ससाठी. आता इकडे बसण्यासाठी, खेळण्यासाठी तर मुलं इकडे क्रिकेट खेळतात. क्रिकेट खेळण्यासाठी जागा आहे इकडे. तिकडे आमची भोयवाडी आहे, सुलतानपुरा मोला आहे आणि इकडून वरतून चढा चढून गेल्याच्या नंतर आपला त्या टोकावर किल्ला आहे आपला आणि किल्ल्याच्या त्या बाजूलाच वरती लाईट हाऊस आहे. मासेमार बोटी आता तिकडे आपल्याला दिसत आहेत समुद्रात. तो जो जे टोक आहे तिकडे भोईवाडी आहे आणि तिकडेच बोटी वगैरे तिथूनच ते मासेमारीसाठी जातात. भास्कर माननीय भास्कर जाधव इकडे पूर्वी पालकमंत्री होते. आपला हा गुहागर तालुका आहे.
आपण हा परिसर बघताय, किती सुंदर असा आहे दृश्य सकाळचं. इथे खूप आठवणी आहेत आपल्या. जे पालखीची भेटाभेट व्हायची, त्यानंतर भेटाभेट झाली शिमग्याच्या नंतर, मग पालखीची भेटाभेट झाल्याच्यानंतर सगळी माणसं इथं यायची आणि त्यावेळी इकडे पालखी यांचे हे मानाचं घर होतं ह्या काकींचं, समीरचं आमच्या. आणि जिथे पालखी बसते, पालखी बसल्याच्या नंतर इथे खेळ व्हायचे. जे जे स्त्री पार्ट असायचे ते पुरुषच करायचे, पण ते बघायला खूप छान वाटायचं, विनोदी असायचं. आता फक्त पालखी येऊन बसते, खेळ वगैरे फक्त काठखेळ्यांचा खेळ होतो, नाचतात आणि ते निघून जातात. आणि ज्यावेळी ह्या गावची जी पालखी असते, या गावात अंजनवेल गावाची पालखी आणि गुहा इथले आपले उतराज काळेश्वर ह्या गावात देवतेचं नाव आहे आणि वेलदूरची पालखी, यांचे ह्या दोघींची भेटाभेट झाल्याच्या नंतर ते परत आपल्या दोन्ही बहिणी निघून जातात. त्यावेळी तो सीन सगळा इथे असतो. दोन्ही पालख्यांना जो निरोप दिला जातो, दोन बहिणींना निरोप दिला जातो आणि ते बघण्यासारखं असतं. खरं तर ते दृश्य इतकं मनात साठवून ठेवण्यासारखं असतं ना की ते शब्दात त्याचं वर्णन करता येत नाही. ज्यावेळी पालखीचा जो सण असतो, भेटाभेट असते आणि भेटून झाल्याच्या नंतर त्या लोक ती दोन्ही पण आपल्या बहिणी निघून जातात एकमेकांपासून, त्यावेळेचे ते बघण्यासारखी असते. सगळे वाजवणारे असतात सगळे आणि आपल्या कोकणातली संस्कृती, प्रत्येक गावातला शिमगा उत्सव हा वेगवेगळ्या प्रकारचा असतो. खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या पाहण्यासारख्या आहेत. आमचं लहानपण इकडे सगळं फिरून आणि गेलं आहे, त्यामुळे ती प्रत्येक गोष्ट आठवते. खूप छान अशा आठवणी आपल्या इकडे आहेत. तिकडे गॅरदिंदाचं दुकान आहे, नंतर मग तिकडे वैद्यांचं दुकान होतं, आता ते तिकडे रविदादा आमचं दुकान चालवत आहे. पूर्वी लोकांकडे गाड्या नसायच्या, त्यामुळे गावातली जी दुकानं होती किराणा मालाची ती खूप छान पद्धतीने चालायची. आता प्रत्येकाकडे गाड्या आल्या, त्यामुळे तालुक्याचं ठिकाण असेल किंवा तळीसारखं ठिकाण असेल तिकडे लोक जातात. जय भीम सर. प्रत्येक गावातल्या माणसाला आपलं गाव हे हवं हवंसं वाटतं. पूर्वी कसं व्हायचं की गावातली माणसं मुंबई सा सारख्या ठिकाणी कामाला जायचे आणि मे महिन्यात किंवा दिवाळीत गावी यायचे आणि त्यावेळी पूर्ण वाडी असणं गर ग गजबजलेली असायची. गणपतीला लोक आपल्या आपल्या घरी यायचे, त्याच्या त्यामुळे मित्रांची भेट व्हायची. हे सगळे दिवस आहेत ना, खरं तर खूप छान दिवस होते. आता हळूहळू सगळेजण आपल्या करिअरच्या मागे आहेत, धावपळ आहे आणि खरं तर हे पूर्वीचं जीवन जगायचं जी पद्धत होती ना गावची, तीच खरी मस्त होती. कुठल्या प्रकारचा स्ट्रेस नव्हता, खूप छान असं होतं. आता गावात पण सगळं एकदम घड्याळाच्या काट्याप्रमाणे सगळं झालं आहे आणि कुठेतरी आपण मागचे दिवस पुन्हा आठवण्याचा प्रयत्न करतो.
आता मोबाईलचं युग आहे, प्रत्येक गोष्ट क्लिकवर. आपलं गाव अंजनवेल आहे, गुहागर तालुक्यातील अंजनवेल हे गाव आहे आपलं आणि सुंदर असं गाव आहे. मित्रांनो, आता मी इथेच थांबतो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा घेतो. आपण सगळेजण मस्त राहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.